नमस्कार, मी डॉक्टर मामासाहेब पाडुळे, टेंभुर्णी, अश्विनी हॉस्पिटल, बारवेमळा. मी आज आपल्या स्टुडिओमध्ये M S Marathi news त्याबद्दल मी नाथा सावंत यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना ह्या स्टुडिओच्या माध्यमातून आयुष्यातल्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आज त्यांनी ह्याबद्दल माझं सिलेक्शन का केलं ह्याचा प्रश्न मला पडलेला आहे. आणि नाथा सावंत हे एक व्यक्तिमत्व जे माझ्या डोळ्यासमोर, माझ्या नजरेत, डोळ्यात घडलेलं नेतृत्व आहे. ते नाथा सावंत हे एक फार बिकट परिस्थितीमधून आपल्या आयुष्याची सुरुवात केलेला माणूस. आयुष्यात बरेच व्यवसाय चालू करणं, त्याच्यातून नवीन व्यवसाय चालू करणे, त्या नवीन व्यवसायातून दुसरा व्यवसाय चालू करत जाणे, पहिल्यापासून नवीन नवीन शोधत राहणारा व्यक्तिमत्व. सुरुवातीला लाईट फिटिंगचा व्यवसाय करणं, एक लाईट फिटिंगचा एक अनुभव म्हणून माझं जे त्यांच्यातलं बघितलेलं स्किल, त्यांच्यात बारकावेपणा, कामाचं कौशल्य हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून मी बोलत आहे की आज नाथा सावंत हे एक व्यक्तिमत्व मी दोन हजार सात पासून माझ्या डोळ्यासमोर पाहिलेलं नेतृत्व आहे की जे नेतृत्व घडण्यासाठी माणसाकडे संयम, सहनशीलता, कार्यतत्परता, चिकाटी, जिद्द आणि हातात येईल त्या गोष्टीकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघण्याचं एक व्यक्तिमत्व, की जेणेकरून त्या गोष्टीतून चांगलंच काहीतरी बघता येईल, ह्या गोष्टीतून आपल्याला दुसरं काही नवीन साध्य करता येईल, ह्या दृष्टिकोनातून एक चांगला दृष्टिकोन, पुढे आपलं आयुष्य घडवण्याचा एक दृष्टिकोन, ह्या व्यक्तिमत्वातून आज जी वाटचाल दिसते आहे ती सुरुवात ज्यावेळेस माझ्या घराचं लाईट फिटिंगचं काम मी नाथा सावंत यांना दिलं होतं, त्याच्या अगोदर माझी त्यांची फार जुनी मैत्री, दोन हजार सात पासूनची मैत्री. मी व्यवसाय वैद्यकीय व्यवसाय चालू केल्यानंतर थोड्या दिवसानंतर त्यांचा माझा परिचय झाला. त्यानंतर त्यांनी बरेच दिवस पूर्ण फॅमिली ही माझी पेशंट म्हणून होती आणि आता पण आहेत. पण त्याच्यातून जे मला व्यक्तिमत्व बघायला मिळालं ते फार वेगळं. आज एवढ्या ह्याच्यातून वाईट हालाकीच्या दिवसातून उभं राहणं, पेशंट म्हणून आल्यानंतर जे बोलण्याची पद्धत, ते थोडासा पोलाईटपणा, जे आपल्या नेतृत्व म्हणजे गुण असतात त्याच्यामध्ये नाथा सावंतमध्ये ह्या गोष्टी मला खूप पाहायला मिळाल्या. मग त्याच्यातून मी त्यांना एक माझ्या घराचं लाईट फिटिंगचं काम दिलं की जे काम खूप कठीण होतं. की मी माझ्या घराला पार्टेक्स टाईल बसवलेले होते, मग त्याच्यावरती लाईट फिटिंग करणं फार कठीण काम होतं. त्याच्यावर ड्रिल करायला गेलं तर त्या पार्टेक्स तुटत असायच्या आणि त्यात म्हणजे परत आणखीन दगडाची भिंत, विटाच्या भिंतीवरती आपल्याला ते स्किल ड्रिल करणं हे सोपं जातं, पण दगडाच्या भिंतीवरती ड्रिल करणं फार कठीण काम होतं. तर त्याच्यामधून मला एक त्यांच्यामधलं जे स्किल, बारकावेपणा, नाजूकपणा, कुठले काम करण्यासाठी जे माणसाची मानसिक तयारी, ती मला तिथं पाहायला मिळाली त्यांच्यामध्ये. त्यांनी त्या फिटिंगमध्ये टोटल घराची फिटिंगमध्ये एकही टाईल तुटली नाही माझी. मग त्यानंतर त्यांनी माझ्याशी बऱ्याच गोष्टी अशा त्यांच्या फॅमिली शेअर झाल्या. त्यानंतर कोविडमध्ये त्यांच्या फॅमिलीचं थोडं वाईट प्रसंगातून त्यांना सामोरे जावं लागलं. त्यानंतर ते गेल्यानंतर त्यांचा मुलगा, लहान मुलगा, तो अपंग, त्याचं सगळं सांभाळ करणं हे फार कठीण आहे. आणि एखादा अपंग मुलगा सांभाळणं हे एक फार असं मानसिक तयारी, म्हणजे फार मोठी तयारी करावी लागते आपल्या माणसाला की कुठल्याही व्यक्तीला अपंगत्व, आपला मुलगा अपंग आहे आणि त्याला सांभाळायचंय, त्याचं आयुष्य काय असेल, त्याचं फ्युचर काय असेल, त्यानंतर त्याचं करिअर कसं घडेल, त्याचं वैवाहिक जीवन आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण त्या मुलाचं संगोपन करत असताना आपली मानसिक तयारी खूप अशी खचलेली असते की आपण मानसिकली किंवा मनाने आपल्या मुलाच्या बाबतीत एक अपंग असल्यासारखं आपल्या मनात एक खंत राहते. आणि कधी कधी असं वाटतं आपल्याला की आपल्याच बाबतीत देवाने असं का घडवलं किंवा ह्याच गोष्टी आपल्या नशिबाला का दिल्या असतील.
त्यानंतर मग त्यांनी पुढे जाऊन असंच एक एम एस मराठी न्यूज चॅनलची सुरुवात केली. त्यांनी बऱ्याच लोकांच्या न्यूज कव्हर करणं, चॅनलचा प्रसार करत राहिले. समाजातील वस्तुस्थिती मांडण्याची त्यांची तळमळ त्याच्यातून दिसून येते. त्यानंतर सर्वांना समावेशक असं पत्रकारिता त्यांच्यामध्ये दिस दिसून आली. पक्षपात न करता पत्रकारिता करणे. त्यानंतर ज्या बातम्या आहेत त्या निस्वार्थ आणि निडरपणे बातम्या लावणं, ह्या ज्या गोष्टी आहेत हे त्यांच्यामध्ये मला पाहायला मिळाल्या. आणि त्यांनी आज ज्या उंचीवरती पोहोचलेले आहेत की ती उंची गाठण्यासाठी खूप असं कष्ट करावं लागतं. त्याच्यासाठी आपल्या मनाची तयारी लागते. कुठल्याही परिस्थितीत उभं राहायची जिद्द पाहिजे आणि उभा राहायच्या जिद्दीनंतर नुसती जिद्द असून पण नाही, आलेल्या प्रसंगाला तोंड देण्याची तयारी पण ठेवावी लागते. त्यानंतर आपल्या वैवाहिक जीवन, कोविडमध्ये त्यांना खूप असं मानसिक तणावातून गुजर वेळ हे गेली. त्याच्यातून सावरल्यानंतर त्यांनी आपल्या बाकीच्या उर्वरित आयुष्याची एकांतपणा जाणवतो मला, अजून पण त्यांच्यामध्ये तो जाणवतो आता. हे एक मनात कधी कधी ते आल्यानंतर बोलताना पण असं म्हणतात, डॉक्टर साहेब सगळं काही ठीक आहे, पण एक गोष्ट तेवढी माझ्या आयुष्यात थोडी खराब झाली. त्याच्यानंतर मुलाच्या बाबतीत ती एक खंत होतीच पहिली, त्याच्याबरोबर ही दुसरी एक खंत माझ्या आयुष्यात उणीव तयार झाली, तर त्याच्यातून मी सावरलो. नंतर आम्ही पण त्यांना थोडं मानसिक आधार, त्यानंतर थोडंसं समजून सांगणं, येणाऱ्या प्रसंगाला सहकार्य करणं, ह्या गोष्टी माझ्याकडून जेवढ्या जमल्या तेवढ्या मी त्यांना केल्या. माझ्यापासून ज्या गोष्टी मला जमेल तेवढे सहकार्य मी त्यांना केले. त्यानंतर त्यांनी आज जे आपल्या एम एस न्यूज स्टुडिओचं सुरुवात करत आहेत, त्या स्टुडिओमध्ये आज त्यांनी मला मुलाखतीसाठी बोलवलं. आज त्यांच्या मनामध्ये काय माझ्याबद्दल काय जागा तयार झाली हे मला माहित नाही, पण ते ज्यावेळेस मला एक पत्रिका द्यायला आल्यानंतर मी त्यांना एक जस्ट शब्द म्हणलो की माझ्या नजरेतले घडलेला नाथा.
आज ते नाथा म्हणण्यापेक्षा नाथा साहेब किंवा नाथा भाऊ या शब्दांनी उल्लेखलं तर फार असं बरं वाटतं मला. कारण आज एवढं कष्ट करून जर उभा राहिलेला माणूस आपल्याला दिसत असेल तर फार बिकट परिस्थितीत उभा राहताना आपल्याला ज्या ज्या वेदना त्याला समजत असतात त्या. आणि प्रत्येक माणसाला आयुष्यामध्ये चढ उतार असतात, त्याच्यातून तो उभा राहत असतोय. त्याचप्रमाणे नाथा सावंत एक समाजातलं चांगलं व्यक्तिमत्व म्हणून उभारलेलं आहे. त्यांनी आपल्या स्टुडिओचं ओपनिंग केल्याबद्दल त्याच्यासाठी माझ्याकडून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा आणि माझे दोन शब्द मी त्यांच्या चरणी अर्पण करून ईश्वर चरणी प्रार्थना करतो की भावी वाटचालीस त्यांना ईश्वर चांगली प्रेरणा, सद्बुद्धी देऊ. धन्यवाद.